रस्ता चाललाय आपला पुढं पुढं.
खालनं जायला पाहिजे होतं आपल्याला.
कुठून आणि काय खाणार? <laughs> लाजतोय. काय खाणार बोल? नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आपला मित्र अल्विन माझ्याकडे गाडी चालवत आहे. तर आता मी चाललोय जरा बाहेर रत्नागिरीला, थोडंसं काम आहे ते करायचं आपल्याला. तर चला जाऊया, बघूया. आता पण आहे, आम्ही एकत्रच आहे, म्हणजे शाळेमध्ये एकत्र होते. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल तर आमच्या ब्लॉगमध्ये बघत असाल माझ्या. मारुती मंदिर या जेवढे इकडे आतमध्ये बँक टाकला नाही आहे. पुढं कुठून जाणार आहेस? इथून जाणार आहे, इथून जाणार नाही जेवढे इथं पण तिथपासून हे रस्ता केला ना, तिथपासून गाणं बसले माहिती आहे काय, गाड्याच जागा नाही कुठे. अबे, इथून काढ. अरे आहे जवळ
अरे बघा इथं जरा झाला.
इथून जाणार तू, इथून. हा इथून गाडी फिरव. हा त्यासाठी एवढं लांब यायला लागतं आपल्याला. हा बरोबर, इथून आतमध्ये ये. इथपासून हे रस्ते आले आहेत ना, गाणं वाटतं. इथून आतमध्ये ये. हा हे बरोबर, इथून जाऊया. आत तिकडे आतमध्ये बँक आहे. इथपासून हे रस्ते आले आहेत ना, गाडी बसले, गाडीच वळवायला जागा नाही. एक काका तर आपला समोरून येतोय आरामात, रॉंग वे. काय बोलायचं. जाऊया बँकेत. आलू टाकतोय बँकेत आपल्या अकाउंटमध्ये 2 लाख रुपये. <laughs> आता किती अकाउंटला पैसा आहे?
हा कायच नाही.
दोघांच्या पण अकाउंटला 4-4 रुपये आहेत. पाहिजे तर घ्या. थोडीशी बॉटल 10 रुपये. घरून पाणी आणलेलं असतं. आता जायचं आहे बँकेत, बघू काय होतं. आणि टाकतोय आपल्या बँकेमध्ये 2 लाख रुपये. अकाउंटला नाही 4 रुपये आणि 2 लाख रुपयाची बाता करतोय. आहे का टाइम आहे का? कसं लागतंय? कसं लागतंय? गोड गोड कडू हे वाला. तर फायनली पोहोचलेलं आहे बँकेत. बँकेच्या इथे हे आमची समोरची बँक, माझी बँक, बँक ऑफ महाराष्ट्र. तर जाऊया बघूया. तर आधार कार्ड सेडिंग करायचं आहे बँकेला, अकाउंटला. जाऊया बघू, करूया. चल चल. हाय जर केस बीस विंचरच नुसते.
नाही करतो ना.
असले इथे माझी मारला नाही का आधार कार्ड लिंक म्हणजे आधार कार्ड सीडिंग आहे इथं गाव काय बोलायचं आता.
जीएफ ला होतो ना, जीएफ ला.
अरे भाई विषय कसा माहिती आहे काय, आता आपण अकाउंट हे करतोय ना ते होत नाही आहे. काय जर बँकेला असेच नाचवतात, हे झालंय ते झालंय, कंपनीकडून मग असे हे झालंय ते झालंय. आता बघू आता याच्या बँकेत जाऊन बघू काय होत आहे. काय आम्ही पण मारुती मंदिरला शिवाजी स्टेडियम हे काय जाऊन बघूया खाली काय होत आहे. तर रोजच्या असाच असतो सगळ्या याचा बँकेचा. काय
माझं होईल होईल मग.
तुझं काय होईल काय तुझं? मग आधार कार्ड सीडिंगच आहे, मग तू कशाला हे करतोस आहे?
मी बघणार जाऊन मॅडमला फोन लावून दाखव.
तुला तो आंबेकर
मॅडमला
फोन लावणार आहे.
आता तर बोलायला
चल बघूया काय होतं. तर बँक बघूया. <laughs>
तू कसा युट्यूबवर आहेस ना, तुझा होणार नाही.
हा मी कसं युट्यूबवर आहे, माझं होणार नाही. अरे पण विषय तसं होत नाही रे अकाउंटचा. अकाउंटचा विषय तसं होत नाही. अकाउंटचा विषय झाला ना, अरे अकाउंट सगळं अकाउंट डिटेल दिलीच नाही की डायरेक्ट सगळं होतं आपलं, माहिती आहे काय?
मग कोण चुती आहे?
पण हे सगळे नाचवत तर आम्ही काय बोलायचं आपण?
मग ह्याच्यात चुतिया कोण आहे आता?
ह्याच्या चुतिया आपण पण आपण चुतिया म्हणून फिरतोय आपण इकडं, माहिती आहे काय? आता इथे इथे चुतिया कोण समजत नाही कोण आहे. तुला कोण वाटतं? <laughs> तुला कोण वाटतं?
मॅडमला काय प्रॉब्लेम आहे?
बँक मॅडम, बँकवाले. चल बघू, वाट लावला नाही आहे तरी पण फॉर्म भरतोय, एवढंच समजतं आम्हाला. इथं मला यायला लागेल.
काय लिहिणार?
काय देणार म्हणजे बघ काय द्यायचं आता, सर्च कर. <laughs> फॉर्म गेला आईजवळ, फॉर्म गेला साडीच्या लूट. एवढा फॉर्म भरलेला आहे, एवढं पण आमचं इंग्लिश कच्चं नाही आहे आणि विषय इंग्लिश टॉप आहे. <laughs> हे काय नाही करत, हे फक्त घेतात आणि पावती फाडून देतात, संपला विषय, एवढंच. बघू चल भाई मस्तपैकी देतोय, बघूया आता काय बोलतोय. अन्वित, अन्वित विचार काय बोलतोय. फायनली सगळं काम झालं आहे ऑलरेडी आणि माझं अजून एक काम बँकेचं बाकी आहे. दोन बँकेत गेलो होतो, आईच्या गावात लय फिरवतो, बेकार हालत करतात. आणि आईला इथं आता पहिलं PFचं काम करायचं, त्या बघ इकडे उभा आहे, बघू PFचं काम करू. कान फाटले, कानफाट झाले. चला भूक लागली एक तर जाम, अजून काय खाल्लेलं नाही.
त्या चक्करमध्ये आता आईस्क्रीम खावी लागतं. आईस्क्रीम ह्याचं अजून PFचं काम अजून काय झालं नाही. हो, आईस्क्रीम खाऊया. <laughs> तुझा पर्याय नाही आमच्याकडे बघा. आणि खा नाही लागत आहे जाम मचमच घरी यार.
दाखवतच नाही.
बघूया याचं कधीपर्यंत काम होतं आहे. खालो जाम बेकार आले, भूक लागले भरपूर सारी. पुढं खायचं काय समजत नाही.
या खाव या चायनीज येणार आहे.
आम्ही चायनीज आला बोचा आणि इथं गांड फाट झाले. दोन दोन बँकेत काय चार, आज किती 3 बँका फिरलेले. ह्याची एक बँक, माझ्या 2 बँका, अजून माझ्या एक, अजून एक बँकेत जायचं माझ्या, ते काम करायचं. गांडफाटे हालत झाली आहे. तर आता बघूया काय होतंय. आईस्क्रीम खाऊन खाऊन हैराण झाला. आणि या तुम्ही पण खायला. हा बघ आईस्क्रीम काय असं खायचा.
थंड घे, थंड घे.
हा घे, थंड घे. इकडे आपल्या सगळीकडे आहे बघ, सगळं अवेलेबल आहे. घे भाई, पार्टी येतोय. एक दोन लाख रुपये PF चे काढायचे बाकी आहेत.
नाही जाऊन लागा. आंघोळ घातली असेल तुला आता.
आंघोळ कशा पैशात पैसे चांगलं थोडीशी माझा मोबाईल आता चाललाय आपला पुढं पुढं.
खाल्लं जायला पाहिजे होतं आपल्याला.
कुठून?
खाली
आणि इथून मधून काढ ना, उडव ना गाडी.
काय नको.
हे बघ इथून काढ, साईडून घे, साईडून घे, इकडून साईडून घे, इकडून साईडून घे, ह्या साईडून.
बरोबर.
हा मग आता कसं असा. आणि हलू हलू या पोरगाचं काय सांगू शकत नाही. लवकर पोरगी बघा. आणि जी पोरगी कोण असेल त्यांनी कमेंट करून सांगा, बरोबर ना? चल बरं जाऊया बँकेत. आणि हलू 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 कर हलू. आईला उडत नुसतं उडवतच आहे. हे काय बँक बंद आहे की काय? नाही, चालू आहे. चल जाऊन नाही, चल जाऊया.
जाऊन ये.
2 मिनिटात फॉर्म भरूया. परत आलो बँकेच्या इकडे. तोच फॉर्म भरूया, तोच घेऊया आणि भरून निघूया. चला चले बाई, ही बँक परत तिथेच. नुसतं फिरताव आहे काय नुसतं लाजतं.
मोबाईलला फोडून टाकेल फोड.
कबाब कॉर्नरला, कबाब कॉर्नर. चला काय सोडा दिले बसले मोबाईलवर नुसता.
हा.
काय आणि काय खाणार?
घेशील ना.
लाजतोय. काय खाणार बोल? तू घेणार ना आज? घे रे मला.
तुझे
आज 2 लाख रुपये भरलेस आहेस. हा अन्वित, 2 लाख रुपये भरलेस ना? हा ना, PF काढा भाई 2 लाख रुपये. कुठल्या एवढ्या जॉबला तसे प्राईज अशा सगळ्यात.
किती वाटेल की तुझ्या मोबाईल थोडी
चकना चकना.
चटणी का
ओपन मग काय काय
चटणी
त्याच्यात बुडवून खा.
काय नाही.
खा खा रे, घे रे. आई झवळ्या हे काय
तू बघितलंस की
हे म्हणजे घे, असू दे. चल चल.
तू व्हिडिओ ही टाकले.
आता बसलोय कबाब कॉर्नरला. आता बसलो कबाब कॉर्नरला आणि बिर्याणी ऑर्डर केली आहे. अजून काय आपली बिर्याणी आली नाही, येईल थोड्या वेळात, मग दाखवतो तुम्हाला. आणि हा आपला व्हिडिओ काढतोय आणि विथ बाहेर गवडे. कुठली पोरगी असेल ना कमेंट करा, आपण सेटिंग लावू पटकन. फायनल बिर्याणी आपली आली आहे. हे बघा बिर्याणी आडवी दिसत नाही. अरे आडवी हा बिर्याणी खा, बिर्याणी हे बघ. काय टेस्ट करून बघूया. मी टेस्ट कधी केली नाही, टेस्ट करूया. मस्त आहे, भारी आहे. कांदा बिंदा भेटला नाही रे? कांदा मी मस्त आहे, बेस्ट आहे. तर खातो आणि भेटतो तुम्हाला. चला. <laughs> मच्छी चाललो आम्ही घरी. आणि मी गाडी चालवतो, बाकी काय बोलायचं नाही. घरच्यांनी जर शिवाय ऐकलं नाही तर आमची फोडून मारतो, होय ना? हा, एवढा स्पीड ब्रेकर आहे, आरामात.
तुला पोचवतो आता.
10-12 बँका फिरून आलेले, पण एक पण बँकेत काम झालं नाही आमचं.
तुला पोचवतो आता.
जवळ तू पोचशील. पोचवतो काय?
आता मित्रांनो मस्त खाऊन पिऊन आलो आहे आणि चाललो आता आम्ही घरी. ए उठण्या बिटण्याचे कामधंदे करू नको. आता घरी चाललो आहे, तर चला. आई आई गावाने.
फायनली मित्रांनो घरी आलो आहे, फ्रेश बिश मस्त झालो आणि थोडंसं आराम करतो, ब्लॉग एडिट करतो. तर जाऊया. तर मम्मीने मस्तपैकी फणसाचे घरी ठेवले आपल्यासाठी, ते जाऊन बघूया. चला, हे बघा इथे आहेत, हे बघा पिक्के करत पिक्के. तर हे खाऊया आता मस्त. या वर्षीचे पहिले मी फणसाचे पिक्के खाल्ले, पहिलाच जरा बेस्ट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला फटाफट. आणि असंच धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. टाटा, बाय बाय, चला.